शिवाजी महाराजांसाठी बहिर्जींसोबत गुप्तहेर म्हणून काम करणारी मार्जिना सुलताना नक्की कोण होती? गोटापर्यंत तळसागर असलेल्या नदीपात्रातून ती आपल्या काळ्या घोड्यावरती स्वार झाली होती. तिच्या घोड्यांच्या टापा नदीच्या दगडांवरती आपटत होत्या. ते दगड पाण्यामध्ये आदळत असल्यामुळे पाणी वर येऊन झुडपांवरती फेकलं जात होतं. वेगानं ती पुढे जात होती. जो आपला पाठलाग करत आहे त्याच्या नजरेत तर आपण पडत नाही ना, हे ती अधूनमधून मागे वळून पाहत होती. प्रथमदर्शी एक स्त्री योद्धा म्हणून ती भासत होती. तिनं आपला चेहरा वस्त्राने झाकलेला होता, पण डोळे तेवढे दिसत होते. तिच्या डोळ्यातून क्रोध झळकत होता. काळ्या रंगाचा इराणी पोशाख तिनं केलेला होता. हाती बांगड्या नव्हत्या, पायी पैंजण नव्हते. पाठीवरती बाणानं भरलेले दोन भाते अटकवलेले होते. तिचे गळ्यातील धनुष्य विचित्रच होते. तिच्याकडे असलेले धनुष्य भारतभूमीमध्ये कुणाकडेच नव्हते. तिच्या धनुष्यातून निघालेला बाण भक्ष्याला बरोबर भेदत असे. कोण होती ही अशी स्त्री आणि ती नदीपात्रातून का धावत होती? ती आता मुख्य रस्त्याला लागली होती. वाट आता मोकळी होती, त्यामुळे तिचा वेग वाढला होता. ती वेगानं अधिक वळण्याचा प्रयत्न करत होती, पण घोडा मात्र अधूनमधून लंगडत होता. त्याच्या मागच्या पायाला बाण लागल्यामुळे जखम झालेली होती. त्या जखमेतून रक्त वाहत होतं. तिला त्या घोड्याची दया येत होती, पण तिच्याकडे मात्र कोणताही पर्याय नव्हता. जर तिनं विश्रांती घेण्याचा विचार केला तर तिचा पाठलाग करणारे घोडेस्वार तिला गाठतील हे तिला माहीत होतं. तिला सूर्यास्त होण्याअगोदर आदिलशाही सोडून मुघलशाहीमध्ये प्रवेश करायचा होता. बहिर्जी नाईकांनी पाणी घेऊन चूळ भरली. त्यांनी ओंजळीमध्ये पाणी घेतलं आणि आपल्या चेहऱ्यावरती पाणी मारलं. बहिर्जी नाईक आता रहीम बाबाच्या वेशामध्ये होते. ते विजापूरच्या मोहिमेवरती निघालेले होते. चेहऱ्यावरती पाणी मारून त्यांनी थोडासा थंडावा मिळावा म्हणून समाधान व्यक्त करताच त्यांना घोड्याच्या किंकाळण्याचा आवाज आला. त्यांनी आवाजाच्या दिशेनं पाहिलं तेव्हा त्यांना खाली घरंगळत पडणारा घोडा दिसला. त्यासोबत घोडेस्वार देखील घरंगळत खाली येत होता. बहिर्जी नाईक लगेचच तेथे धावले, पण तोपर्यंत तो घोडेस्वार दोन दगडांच्या मध्ये अडकला होता.
घोडेस्वाराच्या डोक्याला मार लागल्यामुळे तो बेशुद्ध पडला होता. बहिर्जी नाईक त्याच्याजवळ गेले आणि त्यांनी त्याच्या चेहऱ्यावरती बांधलेला कपडा बाजूला केला. जेव्हा आता घोडेस्वाराचा चेहरा त्यांनी पाहिला तेव्हा ते आश्चर्यचकित झाले, कारण तो घोडेस्वार पुरुष नसून एक महिला होती. ती महिला अतिशय सुंदर होती. बहिर्जींनी लगेचच पाणी तिच्या चेहऱ्यावरती शिंपडले, तिच्या तोंडात पाणी टाकले. तेव्हा ती महिला शुद्धीवर आली. जेव्हा ती पूर्ण शुद्धीवर आली आणि तिने बहिर्जी नाईकांना आपल्यासमोर पाहिले तेव्हा तिनं लगेचच उठून आपल्या चेहऱ्यावरती कपडा पुन्हा बांधला. तिनं चहूबाजूंना पाहिले तर एके ठिकाणी तिचा घोडा तडफडत पडलेला होता. धावतच ती आपल्या घोड्याजवळ गेली आणि तिनं पाहिलं की आपल्या घोड्याच्या पोटामध्ये झाडाची फांदी अटकलेली आहे आणि त्यामुळे तो रक्तबंबाळ झालेला आहे. त्याला आपली जीभ बाहेर काढलेली होती. तो मृत झाला होता. पण तिला मात्र आपला घोडा आता जिवंत नाही हे पटत नव्हतं. ती प्रेमानं त्याच्या चेहऱ्यावरती हात फिरवत होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. ती भावविवश होऊन आपल्या घोड्याला बोलत होती, बादल, मला माफ कर. मी तुला कधीच विसरू शकत नाही. तू माझा जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाचं बलिदान दिलंस. ती ज्या भाषेत बोलत होती ती भाषा उर्दू होती. बहिर्जी नाईक देखील तिच्याकडे पाहतच होते. ही स्त्री नक्की कोण आहे हा प्रश्न त्यांना पडला होता. ते तिला विचारणारच होते. तितक्यातच त्यांना दूरवरून घोड्यांच्या टापांचा आवाज ऐकू आला. तो आवाज ऐकल्याबरोबर तिनं मोठा श्वास घेतला आणि स्वतःला सावरले. नाईकांकडं तिनं एका नजरेनं पाहिलं आणि ती धावू लागली. नाईकांनी मात्र तिला थांबवले. तेव्हा ती उर्दू भाषेतच त्यांना म्हणाली, मी किती धावणार मला माहीत नाही. मी मरणाला घाबरत नाही. मला फक्त मरण्याअगोदर माझ्या आईला भेटायचं आहे. तेव्हा बहिर्जी नाईक तिला म्हणाले, मी तुझे प्राण वाचवू शकतो. त्यांनी असे तिला सांगताच तिनं वळून त्यांना म्हटलं, कृपा करून मला वाचवा. तेव्हा नाईक तिला म्हणाले, तू पटकन ओढ्याच्या दुसऱ्या बाजूला चल, तिथून आपण पायवाटेनं जाऊ.
तेव्हा ती स्त्री म्हणाली, माझ्या घोड्याला इथे मृत अवस्थेमध्ये पडलेले पाहून ते लोक मला पायवाटेनं देखील शोधत येतील. तेव्हा बहिर्जी म्हणाले, तू काळजी करू नकोस, ते ओढ्याच्या ह्या दिशेला जाणारी वाट शोधतील. तोपर्यंत आपण दुसऱ्या टोकावरनं घनदाट जंगलामध्ये शिरू. त्या जंगलात शिरण्याचा कुणी विचार देखील करू शकत नाही. रहीम बाबांचा वेश धारण केलेले ते बहिर्जी नाईक म्हणाले. तेव्हा तिनं रहीम बाबाला वरून खाली न्याहाळले. या अनोळखी माणसावरती विश्वास ठेवावा की नाही या संभ्रमात ती होती. पण तिच्याकडे आता दुसरा कोणताच पर्याय राहिलेला नव्हता. जंगलात ह्या एका माणसाने जर का आपल्यासोबत काही कुविचार करण्याचा प्रयत्न केला तर त्याला प्रतिकार करण्याइतके सामर्थ्य तिच्यात नक्कीच होते. एकाच वेळेला शेकडो घोडेस्वारांचा प्रतिकार मात्र ती करू शकत नव्हती. त्यामुळे ती नाईकांसोबत जायला राजी झाली होती. अजून पूर्ण सूर्यास्त झाला नव्हता, तरी देखील त्या जंगलामध्ये सर्वत्र घनघोर अंधार पसरला होता. ते घनदाट जंगलातून जात होते. ते रहीम बाबा कुठे राहतात याबद्दल तिनं विचारणा केली. जेव्हा तिला हे कळलं की रहीम बाबा आदिलशहाच्या संरक्षण प्राप्त दर्ग्यामध्ये निवास करत असल्याचे ऐकल्यावरती ती थोडी थबकली होती. पण बाबांनी तिला आश्वस्त केले होते की तिला त्यांच्यापासून कोणताही धोका नाही. इतक्या घनदाट जंगलामधनं रात्रीचा प्रवास कसा करायचा? हिंस्त्र प्राण्यांपासून आपला बचाव करताना दमछाक होईल, त्यात आपल्याकडे मशाल देखील नाही, मग मार्ग कसा शोधायचा? आपण कुठवर पोचलो? असो मोगल हद्दीमध्ये आपण प्रवेश केला असेल ना? हा अंदाज देखील आपल्याला लावता येत नाही. आपली दिशाभूल तर झाली नाही ना? असे अनेकानेक प्रश्न ती विचारत होती. किती प्रश्न विचारणार मार्जिना? रहीम बाबांनी स्मित करत म्हटले. कारण वाटेतून चालताना तिनं आपले नाव रहीम बाबांना सांगितले होते. मी कधी असा प्रवास केलेला नाही म्हणून तुम्हाला विचारत आहे, असे म्हणत तिनं आपल्या चेहऱ्यावरील कपडा काढला आणि एक मोठा दीर्घ श्वास घेतला. काळजी करू नकोस, तुझ्या प्राणाची रक्षा करायचं मी तुला वचन दिलं आहे.
तुझ्या डोक्यातील जे नानाविध प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न तू बाजूला काढ आणि माझ्यावरती विश्वास ठेव. रहीम बाबांनी त्यांच्या हिरव्या कुर्त्याच्या खिशातून एक कापडाची पट्टी काढली. ती पट्टी बरीच लांब होती. त्यांनी ती गोल गोल गुंडाळून खिशात ठेवलेली होती. त्यांनी बांबूची एक काठी तोडली आणि त्याच्या टोकावरती ती पट्टी गुंडाळली. मग झोळीतून एक काचेची बाटली काढली. त्या बाटलीमध्ये पशुच्या चरबीपासून बनवलेले तेल होते. ते तेल त्यांनी नुकत्याच बनवलेल्या मशालीवरती ओतले. दगडाने अग्नी प्रज्वलित करून त्यांनी ती मशाल पेटवली. मार्जिना मात्र त्यांच्याकडे थक्क होऊन पाहत होती. तुम्ही तर सरळ वाटेनं चालला होतात, मग तुमच्याकडे इतकी तयारी कशी? एक प्रश्न मला सतावत आहे की तुम्हाला या अशा जंगल वाटांची माहिती कशी आहे? मार्जिना त्यांना प्रश्न विचारत होती. तेव्हा रहीम बाबा तिला म्हणाले, मी कधीकधी रात्र रात्रभर प्रवास करतो, त्याच्यामुळे ही अशी सर्व साधने मला माझ्याजवळ ठेवावी लागतात. आपण मोगलांच्या प्रदेशात नाही तर विजापूरजवळ पोहोचत आहोत, ते स्मितहास्य करीत म्हणाले. तेव्हा दचकून मार्जिना ओरडली, मला विजापूरमध्ये जास्त धोका आहे का? रहीम बाबांनी प्रश्नार्थक नजरेनं विचारलं. मी आदिलशाही सरदार फैजल खानाचा वध केलेला आहे आणि म्हणूनच त्याचं सैन्य माझा पाठलाग करत होतं, मार्जिनानं उत्तर दिलं. का मारलंस फैजल खानाला? रहीम बाबा आश्चर्यानं मार्जिनाकडे पाहत म्हणाले. एका वर्षापूर्वी या फैजल खानानं माझ्या वडिलांची हत्या केली होती. हे सांगताना तिच्या डोळ्यात पाणी आले. कोण होते तुझे पिता? ती काही बोलणार इतक्यातच रहीम बाबा पुढे बोलू लागले. तू तुझा परिचय का लपवत आहेस? तेव्हा मर्जिनानं एक दीर्घ श्वास घेतला आणि ती सांगू लागली, माझे वडील अहमद खान कुतुबशाहीमध्ये वतनदार होते. हा फैजल खान देखील आधी कुतुबशाहीमध्ये होता. तेव्हा तो माझ्या पित्याचा घनिष्ठ मित्र होता. पुढे त्यानं कुतुबशाही सोडली आणि आदिलशाहीमध्ये सरदारकी मिळवली. तरी देखील माझ्या वडिलांचा त्याच्यावरती आधीसारखाच विश्वास होता. पण एक दिवस मात्र त्यानं माझ्या वडिलांचा विश्वासघात केला आणि घातपात करून त्यांची हत्या केली. मला आणि माझ्या आईला विजापूरमध्ये गुलाम बनवून पाठवलं.
माझी आई, जी कधी एका वतनदाराची पत्नी होती, ती आता आदिलशाहीमध्ये एक दासी म्हणून राबू लागली होती. माझ्या आईचे हे हाल मला पाहवत नव्हते, म्हणून ज्या फैजल खानामुळे आमच्यावरती ही वेळ आली त्याला काहीही करून संपवायचं असं मी ठरवलं होतं. जेव्हा तो मंगळवेढ्याच्या किल्ल्यामध्ये किल्लेदार आहे ही खबर मला समजली तेव्हा मी निघाली. मर्जिना मंगळवेढ्याच्या किल्ल्याच्या पायथ्याशी झुडुपामध्ये दबा धरून बसली होती. तिच्या वडिलांशी निष्ठा असणाऱ्या एका आदिलशाही सरदाराकडनं तिनं तो बादल नावाचा घोडा मिळवला होता. तिचे आवडते धनुष्य तिनं बनवून घेतले होते. किल्ल्याजवळ येण्याअगोदर तिनं घोड्याला जंगलामध्ये सोडले होते. बुरुजावरील पहारेकऱ्यांचे लक्ष चुकवत ती किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचली होती. दिवसाच्या उजेडामध्ये तिनं घातलेल्या काळ्या कपड्यांमुळे ती पहारेकऱ्यांच्या लक्षात येऊ नये म्हणून तिनं हिरवे गवत आपल्या पूर्ण अंगाभोवती गुंडाळले होते. कोपऱ्यात आणि झुडुपांच्या साहाय्यानं ती तिथं दबा धरून बसली होती. तिला किती काळ तिथं थांबावं लागेल याबद्दल देखील तिला काहीही कल्पना नव्हती. फैजल खान किल्ल्यातून बाहेर पडावा याचीच ती आता फक्त वाट पाहत होती. तिला आपल्या वडिलांच्या हत्येचा प्रतिशोध घ्यायचा होता. फैजल खान किल्ल्यातून बाहेर पडणार याची कल्पना तिला चांगलीच होती, कारण दक्षिणेतील मोहिमेवरती त्याला आदिलशहा पाठवणार हे तिला विजापूरमध्ये माहीत पडले होते. फैजल खान किल्ल्यातून बाहेर पडला. त्याच्यासोबत त्याचा सर्व लवाजमा होता. त्याच्यासोबत बरेच सैन्य होते. त्यामुळे फैजल खानाला मारल्यानंतर आपला देखील जीव जाऊ शकतो याची पूर्ण कल्पना तिला होती. मार्जिनानं तिच्या विशिष्ट धनुष्यानं नेम धरला होता. धनुष्याचा वापर ती अगदी लहानपणापासूनच करत होती. ती एक उत्तम धनुर्धर होती. तिच्या धनुष्यातून निघालेला पहिलाच बाण फैजल खानाच्या मानेत बसला. अचानक झालेल्या हल्ल्यानं सर्व सैनिक गोंधळले होते. गोंधळानं दुसऱ्या बाजूला झुडुपामध्ये शांत पडलेले डुक्कर मात्र बिछडले होते. सर्वत्र इकडे तिकडे ते डुक्कर धावत सुटले. सैनिकांना डुकरांच्या हालचालीने असे वाटले की त्याच दिशेनं हल्लेखोर धावत गेला असावा.
ते डुक्कर गेले त्या दिशेनं सर्व सैनिक धावत गेले. या सर्वांचा मार्जिनाला फायदा झाला. ती वेगानं आपल्या घोड्याच्या दिशेनं धावत गेली. सैनिकांचे तिच्याकडे लक्ष गेले. तोपर्यंत ती घोड्यावरती बसलेली होती, पण या घाई गडबडीमध्ये तिच्या तोंडावरती बांधलेला तो कपडा मात्र सुटला होता. काही मोजक्याच सैनिकांनी तिचा तो चेहरा पाहिला होता. त्यामुळे तिनं विजापूरमध्ये न जाता मोगल प्रदेशाच्या दिशेनं जायचे असे ठरवले. घोड्यावरती स्वार होऊन ती पळू लागली होती. तेव्हा त्या फैजल खानानं 101 घोडेस्वार तिच्या मागे धावत होते. परंतु मार्जिनामध्ये आणि त्यांच्यामध्ये खूप सारे अंतर होते. तिचा घोडा तिला तेज गतीनं पुढे घेऊन चालला होता. तिच्या चेहऱ्यावरती आपल्या वडिलांच्या हत्येचा प्रतिशोध घेतल्याचं समाधान होतं. असे बोलत बोलत रहीम बाबा आणि मार्जिना आता विजापूरच्या जवळ पोहोचले होते. मुख्य रस्त्याने जाण्यापेक्षा ते रानवाटेनं चालले होते. या रानवाटाची रहीम बाबांना पूर्णपणे माहिती होती. जंगलात सर्वत्र घनघोर अंधार पसरलेला होता. ते एका जीर्ण मंदिराजवळ येऊन पोहोचले होते. समोर मंदिर दिसताच मार्जिना थोडी आनंदित झाली आणि तिनं विचारलं, आपण इथे थोडा वेळ विश्रांती घेऊ शकतो का? कारण आता पुढे चालण्याचे अंगामध्ये अजिबात बळ नाही. होय, इथे विश्रांती घ्यावी असा माझा देखील बेत होता. म्हणजे आता आपल्याला वाटेत पुढे देऊळ लागणार हे तुम्हाला अगोदरच ठाऊक होतं? संशयित नजरेनं मार्जिना म्हणाली. स्मितहास्य करत होय, रहीम बाबा म्हणाले. रहीम बाबा म्हणाले, आता तू तुझा प्रतिशोध पूर्ण केला आहे. आता पुढे काय? माझी नाना आपल्या पाठीवरील भाताचे भाते ठेवले अन म्हणू लागले, सर्वात प्रथम मला माझ्या आईला भेटायचे आहे आणि तिला ही वार्ता सांगायची आहे. त्यानंतर तिच्या चेहऱ्यावरील जो आनंद असेल तो मला पाहायचा आहे. आम्हाला गुलामगिरीमध्ये ढकलणाऱ्या त्या दुष्टाचा मी वध केलेला आहे. पण तुम्हाला आता ह्या गुलामगिरीमधून मुक्ती मिळेल का? रहीम बाबांनी शांतपणे विचारले. नाही, मुक्ती नाही, पण त्याला मारल्याचा आनंद आहे. आणि जर आपण तुझ्या मातेला आदिलशहाच्या जनानखान्यातून मुक्त केलं तर? भुवई उंचावत रहीम बाबा म्हणाले. हे कसं शक्य आहे? दासींवरती शिपायांची खूप कडी नजर असते. तिथून मीच कशीतरी बाहेर पडले आहे. माझ्या मातेला मात्र ते शक्य नाही. शक्य आहे.
पण कसं? मार्जिनानं विचारलं. तुझ्या मातेला नगरातून बाहेर पडण्याची जरी अनुमती नसली तरी पेठेपर्यंत तुझी आई येऊ शकते ना? रहीम बाबांनी विचारलं. हो, तिनं उत्तर दिलं. झालं तर तुझ्या आईला पेठेपर्यंत आल्यानंतर नगरातून बाहेर काढण्याची जबाबदारी माझी, रहीम बाबांनी निश्चयपूर्ण स्वरामध्ये आश्वासन दिलं. पण नगराबाहेर येऊन ती जाईल कुठे? आमचं आता या विश्वामध्ये कुणीही नाही. हे बोलताना मार्जिनाचे डोळे भरून आले होते. काळजी करू नकोस, मी तुझ्या आईची राहण्याची देखील व्यवस्था करतो. तुझ्या आईसाठी पुण्यात एक वाडा बनवून देईल. प्रत्येक महिन्याला तुझ्या आईला धन धान्य देखील उपलब्ध करून देईल. पण तुम्ही हे आमच्यासाठी का करत आहात? संशयित नजरेनं मार्जिनानं विचारलं. आपल्या आईची सुटका होणार या गोष्टीचा तिला आनंद होत होता, पण तरी देखील ती विचार करत होती की हे कसं शक्य आहे आणि हा अनोळखी व्यक्ती आपल्यासाठी इतकी मदत करायला का तयार होत आहे? मी काय करणार? जे करणार ते तूच करणार आहेस, रहीम बाबा म्हणाले. मी? मार्जिना आता पूर्णपणे गोंधळून गेली होती. होय, तूच, मार्जिनाकडे पाहत रहीम बाबा म्हणाले. पण कसं? तुम्ही मला स्पष्ट सांगाल का? तुझ्या मातेऐवजी तू आदिलशाहीच्या जनानखान्यात काम करावं. असं केल्यावरती माझ्या आईला धनधान्य मिळेल ही शाश्वती मला नाही. तू आत्ता आदिलशाहीत नाही तर स्वराज्यात आहेस. रहीम बाबांनी प्रवासामध्ये मार्जिनाला चांगलेच पारखले होते. तिचे मानवतावादी हृदय स्वराज्यात काम करण्यासाठी तिला राजी करेल हे देखील रहीम बाबांना आता माहीत झाले होते. स्वराज्य? मार्जिनानं गोंधळून विचारलं. स्वराज्य हा शब्दच तिनं पहिल्यांदाच ऐकला होता. होय, स्वराज्य. स्वराज्य म्हणजे असे राज्य की ज्यामध्ये कुणी लहान नाही की कोणी मोठा नाही. राजा स्वतः आपल्या जनतेशी संवाद साधतो. ज्या राज्यामध्ये स्त्रीवरती कधीही अत्याचार होत नाही, तिथला कायदा प्रजेप्रमाणेच राजाला देखील लागू होतो. तिथे कोणत्याही नागरिकाला आपण गुलाम आहोत असे कधीही वाटत नाही. सर्व जनतेचे हित असलेले राज्य म्हणजेच स्वराज्य. असं स्वराज्य भारतभूमीवरती आहे.
कुठे आहे ते? मार्जिनानं विचारलं. सह्याद्रीच्या कुशीमध्ये. या महान राज्याचा राजा आहे शिवाजी राजा. हे बोलताना रहीम बाबांचे अंग शहारले होते. मार्जिना रहीम बाबांचे हे बोलणे आश्चर्यचकित होऊन ऐकत होती. शिवाजी राजांचे नाव ऐकताच तिला पटकन काहीतरी आठवले. शिवाजीराजे भोसले म्हणजे शहाजीराजे भोसले यांचे पुत्र का? माझ्या वडिलांकडनं शहाजीराजे भोसले यांचे नाव मी ऐकलेलं आहे. होय, अगदी बरोबर, शहाजी पुत्र शिवाजी. पण मला कळाले नाही की मी आदिलशहाच्या जनानखान्यात काम केल्यामुळे शिवाजीराजांना माझी काय मदत होईल? म्हणजेच बेगमची दासी बनवून मला काय मदत करता येईल? मार्जिना, तू आदिलशहाच्या जनानखान्यात दासी म्हणून नाही तर शिवाजीराजांची हेर म्हणून कार्य करावं. तू एक उत्तम योद्धा आहेस, तुझी बुद्धी तल्लक आहे, ती एका महान राजासाठी खर्च कर. रहीम बाबांनी तिला सर्व काही स्पष्ट केले होते. म्हणजेच तुम्ही सुद्धा हेर आहात? होय. तुमचं नाव? बहिर्जी नाईक. हे ऐकल्याबरोबर मार्जिना त्या मशालीच्या ज्वालांकडे पाहू लागली. बहिर्जी नाईक तिच्या उत्तराची प्रतीक्षा करत होते. तेव्हा ती म्हणाली, मी त्या महान राजासाठी काम करण्यासाठी तयार आहे. मी हे कार्य करण्यासाठी उत्सुक आहे. पण तुला नेहमी सतर्क आणि सावध राहावं लागेल. तुझ्यावर कुणालाही संशय येणार नाही याची तुला काळजी घ्यावी लागेल. स्वतःचा जीव देण्याची वेळ आली तरी देखील तू शिवाजी राजांसाठी काम करतेस हे तुझ्या मुखातून निघता कामा नये. नाईकांनी हेराचे पहिले दायित्व मार्जिनाला समजावून सांगितले. चिंता नसावी नाईक, या कार्यासाठी मी स्वतःच्या जीवाची देखील पर्वा करणार नाही. स्वतःच्या प्राणाची देखील रक्षा कर, तशी तू समर्थ आहेस. हो, पण काही सैनिकांनी माझा चेहरा पाहिलेला आहे. त्यांनी मला फैजल खानाची हत्यारी म्हणून ओळखायला नको. तेव्हा नाईक म्हणाले, ते सैनिक दक्षिणेकडे रवाना होतील, त्यामुळे त्यांचा आदिलशाहीच्या जनानखान्याशी कधीही संबंध येणार नाही. पण मला खबर मिळाल्यावरती ती मी तुमच्यापर्यंत पोचवायची कशी? आपल्याला हेर पथकाचं जाळं सर्वत्र पसरलेलं आहे. पेठेमध्ये आपल्याच हेरांची काही दुकानं आहेत. तिथपर्यंत सांकेतिक भाषेमध्ये खबर पोचवायची. मी तुला आपले काही सांकेतिक शब्द सांगेल. आता आपण अजून काही दिवस इथं जंगलातच थांबू. मी तुला पूर्णपणे प्रशिक्षण देतो, मग तू मोहिमेवरती जाऊ शकशील.
नाईकांनी मार्जिनाच्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली.